फरक पडला?
पडलाय फरक.
होय, म्हणजे काय होत होता पहिले?
हम्म. काय नाही, ती कोंब जरा बारका, ते लय दुखत होता कोंब.
कोंब मुळे येतात का?
हम्म, त्यात चालाय मग कसं उठा येत नव्हतं त्याला.
मग किती दिवस झाला आता हे म्हणजे औषध घेऊन आता?
ती पंधरा वीस दिवस किती जास्त वीसच्या वर झाला असते.
होय होय, रिझल्ट
एक नंबर आहे.
आहे का? मग त्याला तीन महिन्याचा कोर्स केला म्हणजे परत काय उद्भवत नाही म्हणून.
हम्म. असं आहे काय?
हा,
बर बर.
तेच म्हणलं मग काय विचारावं म्हणलं फोन करून.
नाही, बरा एक नंबर आहे.
म्हणजे दहा बारा दहा दिवसात फरक पडला म्हणा त्याला.
हा, दहा दिवसाचा फरक पडला.
हा, मग मग असं ऑपरेशन.
काय होतंय त्याला बसायला कसं येत नव्हतं, उठाय येत नव्हतं, दुखायच बोलले ती.
हा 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 बरोबर आहे ते.
चालाय गेला दुखायचं, ते कसं सहन होत नव्हतं त्याला.
हा हा.
ऑपरेशन करावं तर ते ऑपरेशनला भेट येते.
नाही ना, ऑपरेशनची काय गरज नाही, कारण रिझल्ट एक नंबर औषध आहे, त्याची काय अडचण नाही.
हम्म.
हे कसं दहा दिवसात रिझल्ट आलाय चांगला मग.
हम्म, चांगला बरोबर.
हा हा, दिल्या गोळ्या ते गोळ्या.
दिले.
हा, मग ते कसं ते फायटॉन ज्यूस आणि गोळ्या तीन महिन्याचा कोर्स केला का परत त्याला काहीच अडचण येत नाही.
हम्म. हम्म, बरोबर चालते.
हा, मग संपायच्या आधी परत फोन कर मग.
बरोबर चालते.
हम्म, म्हणजे पाच सहा दिवसाचा त्याला चांगला रिझल्ट आला म्हणायचा.
हा.
बरं बरं, चालेल. ठेवू.
हो.